श्रीक्षेत्र ओतूर गाढवपट येथे दत्तजयंतीपासून अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ग्रामीण कट्टासाठी संपादक भरत मोरे सह प्रतिनिधी दिलीप दिघे, गाढवपट, ओतूर.
मंडळी, खरं तर रामकृष्ण हरी मंत्राचा जन्म ज्या पुण्यभूमीमध्ये झाला अशी पावन आणि पुण्यभूमी म्हणजे आपली ओतूर नगरी. आणि ओतूर नगरीतील गाढवेपट आवळी या ठिकाणी संपन्न होणारा दत्तजयंती महोत्सवानिमित्त भव्यदिव्य सप्ताह सोहळा आणि या सप्ताहामध्ये आयोजित करण्यात आलेली भव्यदिव्य ज्ञानोबा तुकोबांची कथामृत सोहळा संपन्न होत असताना गेले चार दिवस अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. तरी राहिलेल्या दिवसांमध्ये आपण निश्चितच उद्यापासून सर्वांनी या कथेचा आनंद घेण्यासाठी, ज्ञानदानाचा, अन्नदानाचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहायचं आहे. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी, धन्य लक्ष देऊन ऐका, धन्य भागीरथी मणिकर्णिका ओघा, आणि कहू गंगा त्रिवेणी, धन्य ऋषीश्वर धन्य पांडुरंग, मिळाले ते सांग अलंकापुरी. नामा म्हणे धन्य भाग्याचे हे संत, झाला पहा एकांत ज्ञानदेवा. पुसता ती संत सांगा देवा माते. आता प्रसंग सांगतो ऐका बा निलेश भाऊ, सगळीच्या सगळी लोक आली, साधू संत सोबत आली. बरं काय हे मा ऐका, ज्याला कुणाला समाधी सोहळ्याला जाणं नाही झालं ते बी ऐका. गेल्या वर्षी असंच झालं बरं का पानसरे बाबा, मी समाधी सोहळ्याला होतो गुरुजी, असा अवधूत दादा मध्ये गेलो आणि त्या ऑफिसच्या शेजारी उभा होतो. मोठी मोठी लोक मध्ये जात होती, ती मानाची मानकरी मध्ये जात होती. असं वाटलं तेव्हा आपल्याला नाही ही संधी, आपल्याला नाही जमायचं मध्ये जायला. दोनच मिनिटाचा अवधी गेला असेल असं वाटू. आपला माऊली आहे ना, तो पळत आला, हाताला धरलं मला, पळवीतच मध्ये नेलं. अरे मी म्हणलं कोण काय, चला म्हणलं. आणि मग मंदिरात बसून समाधी सोहळा झाला.
या जन्मीचं पुण्य नाही राजा भाई, याला पूर्वजन्मीचं पुण्य आहे, कुठेतरी काम कर. माऊलींच्या जवळ आनंदी आनंद आहे सोमनाथ. ज्ञानदेवा पाशी आनंदी आनंद, नाचतो गोविंद कीर्तनाशी. अरे जगाचा बाप पंढरीश परमात्मा रुक्मिणी आईसाहेबाला घेऊन पाच दिवस आळंदी. बरोबर आहे का महाराज? दशमीच्या दिवशी कीर्तन झालं बरं का, बरं का सोमनाथ भाऊ. कान्होबा महाराज आहेत ना, कान्होबा केंदूरवाले, त्यांचं कीर्तन झालं. सोनवणे सर केंदूरला आपण तिथले कान्होराज महाराज आहेत ना पाठक, त्यांनी कीर्तन केलं. आहा, दशमीचे दिवशी महोत्सव अलंकापुरी, खूप जागर झाला. एकादशी बाळा फार जोरात आहे हो, फार आहे का सर? स्वयंपाक केलाय, पुरणाची पोळी आहे बर का, ऐकता सगळे. आणि कोण कोण आहे? नारा, विठा, गोदा, माता. आणि सर बाबा हे चौघ होते ना, त्यांना समाधीची जागा झाडायला पाठवलं. काय पुण्य असेल या लोकांचं. नारा, विठा, गोदा, महादा पाठविला, झाडविली जागा समाधीची. गंगा, गिरिजा, राही, रखुमाबाई, भामा उठिल्या रांधण्या पारण्याच्या. वहिनी स्वयंपाक करायला उठल्या बायका. कोण? रुक्मिणी आई साहेब, सत्यभामा आई साहेब. काय सोहळा असेल हो? अनेक प्रकारचा स्वयंपाक केला. आणि हो सर ऐका ना, सोवळ्याने हरी वाढितो सकळा. जगाचा बाप सवळ नेसला आणि सगळ्यांची पंगत बसवली. महाराज पाया पडतो ऐका. सोवळ्याने हरी वाढितो सकळा, मनीचा कळवळा कोण जाणे, भगवान मी परेशान.
रुक्मिणीच्या कानामध्ये एक गोष्ट सांगितली सर. रुक्मिणीच्या कानी ऐका सांगितलेली गोष्ट, काय गोष्ट होती माझ्या? विस्तारावे ताट ज्ञानदेवा, माऊलींचं ताट लावा. रुक्मिणीच्या कानात सांगितलं. दोघांनी ताट लावलं बरं का वहिनी, वहिनी पारणं सोडलं, ज्ञानोबारायांनी घास. सगळे सगळे हैराण आहेत. समाधीच्या अगोदरच जेवण. नामा म्हणे देवा परब्रह्म अन्न जातो बोलावा या ज्ञानदेवा.